आम्ही चाललो जेजुरीला. तर आम्ही एक दिवस अगोदरच निघतो, भायासा उद्या येणार आहेत ना. आम्ही आता आता वाजले अकरा, आम्ही एक वाजता निघणार आहोत. आम्ही अंकलच्या गाडी चाललो ना, भायासा बसमध्ये येणार आहेत. जे पप्पा आमच्या आधीच गेले,
आठ वाजताच गेले.
पप्पा आज आठ वाजताच गेले.
तर गाईज आता आम्ही निघलेलो आहोत, तर चला. तर गाईज बघू शकता आम्ही कशी दिसतो सांगा.
आता गाईज आम्ही निघलेलो आहोत. काही माणसं नाही निघत आणि काही माणसांना आम्ही बोललो या या तरी पण नाही येत. बबलीचे पिल्लू पट्टा लावत आहे आणि इथं भाया भायाच्या गाडीवर मोठे बसलेलं आहे. इथं बाय आहे.
ए भाया.
आता आम्ही निघलेलो आहोत. इथं आंटी आणि इथं पिल्लूनी, तिथं बबलीचा बघा, बबलीनी पण इथं ताई, तिथं अंकल आणि बाई आमची घरात झोपलेली आहे.
बाबा
आम्ही गाईज बबली पुढं
तिला घ्या मग खरी हो. ताई मला सांगतो मला जेजुरीची हो आणतो बोलता ते जेजुरीला लाडू भेटतात ते आण बोलतो मला.
हम्म, खायचाच आहे ना, दोघींना विचार असतं.
ए मी नाही आवडी चल, खायचं वेळचं मन नसतं, तुमचीच भांडणं असतात खायाबद्दल.
इकडे बघा बबलीचा काय चाललंय. दे शपथ खराब.
वाव.
मुद्दाम कॅमेरा समोर केस उरवतोय. गाडी भरतान सगळी, म्हणजे अंकल ठेवतान सामान गाडी.
बारकी आहे ना ती.
नाही तर ताई
इमर्जन्सीचं
ताई
नको ग, लय भारी दिसतंय मी, नको घेऊ म्हणा.
खरंच ताई बाय बाय करता ताई.
ताई मला तुझी याद येईल. ताई मला तुझी याद येईल.
हा बोल वापस वापस बोल.
ताई मला तुझी याद येईल.
येऊ का टिकी वरती वाचून येऊ का?
ये.
तर गाईज आता आम्ही हायवेवरती आलेलो. तर गाईज आम्ही इथं गॅस टाकायला थांबलेलो आहे.
मला पण घ्या ना, मला पण घ्या ना, मला पण घ्या ना, मला पण घ्या ना, मला पण घ्या.
तिकडे दाखव.
बघा इथं अंकल गॅस टाकतात. तर चला.
गाईज, आम्ही आता कारल्याला आलो आहोत. तर चला, मस्त मज्जा करू.
तर गाईज तर गाईज आता आम्ही ढाब्यावर आलो.
ना, ना, ना.
इथं अभ्यास नाही. ग्रंथना.
तर गाईज, आमची मिसळ आणले.
मिसळ पाव.
आम्ही आंटीला तिकडे पाठवले, आंटीला नाही खायचं म्हणून.
तुम्हाला काय
एक दस दस वडापाव.
गाईज, आमची भेल आणले, ओली भेल बघा.
आणि तिथं वडापाव चालले.
हा, आंटी वडापाव खातात.
मिसळ पाव अजून एक.
गाईज, इथं बबलीला लस्सी पाहिजे आणि तिथं लस्सी इथे भेटत नाही, म्हणजे बनवली नाही अजून, तिथे बनवतात. तिथे असं दोघं मी चाललोय.
आता रात्री आले, ते बघू शकता. अजून आम्ही पोचलो नाही.
लाईट पण नाही आहे
आलो की घरी.
तर गाईज
तर काय मला यो भेटला म्हणून घरी घेतला.
तर गाईज आम्ही आता रूमवर आलेलो आहोत, बघू शकता. आणि खालती आम्ही गेलो होतो, पण इथं आवरा गोंगाट आहे, काय सांगून फायदा नाही.
म्हणून आम्ही वरती घेतली. वरती काही जास्त गोंगाट नाही, खालती नुसता बडबड बडबड.
असं आहे का?
लाईट आलेली आहे.
टाकली तरच लाईट लागला.
तर गाईज आता आम्ही फ्रेश झालेलो आहोत. तर आता आम्ही जेवायला चाललो आहोत. तर चला, इकडे बघा सगळे माझ्या
इथं बबली आतरून करत आहे आणि अंकल इथे आंटी खिडकी बनवत आहे आणि अशी बाई इथं खेळत आहे. आणि तिथं पिल्लू बसलेले आहे.
तिला भरून मग जा तुमचं.
तिला भरून घ्या बरं, मग ते नको करा.
तर गाईज आता आम्ही जेवायला चाललो आहोत.
तिकडे बघा.
अरे बनव आणि सगळ्यांना पीत.
आता आम्ही चाललेले आहोत. बघा पिल्लू इथे. तर आम्ही बघा चाललेलो आहोत. थंडी वाजते खूप. गाईज आम्ही हॉटेलमध्ये आलेले आहोत. बघू शकता. दिदा.
पाहिजे. पप्पा, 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 मी हे करते.
काय काय चूज करते बघा जेवायला.
आमचा स्टार्टर आलेले आहे. आमच्या जेवायला आलेलं आहे बघा, रोटी, व्हेज कोल्हापुरी,
दाल कोल्हापुरी, तुला दाल पाहिजे का?
हेच यांचा जेवण झाला नाही आता इकडे बघा.
ग्रंथरा केलत तू? तर आम्ही आता कुल्फी खात आहे.
कुल्फी.